सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज Shivneri majha, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी Shivneri majha या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि.
होतं.
बरं, आता तुम्हाला मुख्यमंत्री कोण हवाय?
आम्हाला शिंदे, एकनाथ शिंदे पाहिजे. हं.
का बरं?
कारण त्यांनी जी योजना आणली ना, तर ती खूप भारी योजना आणली, अं, लाडकी बहीण. त्याच्यामध्ये खूप बायांना पैसे भेटले आणि त्यांच्यामुळं अतिशय लोकांचा फायदा झाला. चांगले तेच व्हावा अशी आमची इच्छा आहे.
मा-
त्यांनी खूप कामं केले शिंदे साहेबांनी, चांगले.
बाकीचे का नको आहेत?
अं, बाकीचे तसे चांगले, पण शिंदे साहेब आमचे जवळचे आणि कामं चांगले करतात, अतिशय जलद काळजी घेत्या लोकांची, म्हणून ते चांगले आणि तेच यावा अशी तरी इच्छा आहे आमच्यावाली.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव निळवंडे धरण, तालुका अकोले, जिल्हा नगर.
मग तुम्हाला कोण पाहिजे मग यावर्षी महाराष्ट्राला मुख्यमंत्री?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच पाहिजे आम्हाला. हजारांना पैसे मिळाले लाडकी बहीण योजनेचे आणि ती तळागाळातल्या गरिबापर्यंत पोहोचली ही योजना.
मग आता तुम्ही सर्वसामान्य जनतेला काय सांगाल?
सर्वसामान्य जनतेला हे सांगतो का, मोदी सरकार हे खूप चांगलं आहे आणि यापुढे तेच राहावा अशी प्रबळ इच्छा आहे आमच्यावाली.
धन्यवाद.